मंडळी नमस्कार, मी संदीप जटार. आपण आहोत सध्या गोंदवले बुद्रुक या ठिकाणी. या ठिकाणी आपण पाहू शकताय की जे पाठीमाग माझ्या पाठीमाग जो रस्ता आहे तो आपल्याला उखडलेला दिसेल, त्याच्यावरती डबरे पडलेले दिसत आहेत, त्याबरोबर त्याच्यातून दगड वर आलेले दिसत आहेत. पण हे का, हे नवीन रस्त्याचं काम सुरू आहे, त्याबरोबर त्या रस्त्यावरून उडणारी प्रचंड अशी धूळ ही देखील वाहन चालकांसह भाविकांना सुद्धा त्रासदायक ठरत आहे. त्याबरोबर उजव्या कोपऱ्यात जो ही चर काढलेली आहे ती चर ही अजूनही तशीच आहे, कारण यामुळे अपघाताचं प्रमाण वाढत असून त्याचबरोबर प्रवाशांना सुद्धा या ठिकाणी त्यांचा प्रवास सुखकर होत नाहीये. त्यामुळं या ठिकाणी आता येत्या काही दिवसात श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा पुण्यतिथी महोत्सव सुरू होणार आहे आणि या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त दोन दिवसापूर्वी ग्रामपंचायतीच्या कार्यालयामध्ये एक यात्रा नियोजन बैठक झाली आणि या नियोजन बैठकीमध्ये पोलीस, महसूल, त्याचबरोबर बांधकाम, आरोग्य या ठिकाणचे काही कर्मचारी, काही अधिकारी दाखल झाले होते. मात्र एस टी विभागाचं या ठिकाणी कोणीही नव्हतं. आता सध्या आपला हा विषय एकच आहे की या यात्रा नियोजन बैठकीमध्ये बांधकामच्या कार्यालयाच्या अंतर्गत हा जो रस्ता येतो या रस्त्यावरचं जी काही काम आहे ते अजूनही अपुरं आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पुलाचंही एक काम सुरू आहे, ते पूर्णपणे अर्धवट असल्याचंही आपल्याला दिसतंय. मात्र रस्ता वाहतुकीसाठी खुला आहे. हा रस्ता ओबडधोबड आणि खचकाग्यांचा आहे, पूर्णपणे दगड तिथून वर आल्याचं आपल्याला दिसतील. त्यामुळे ते दगड वर आल्यामुळे जे दुचाकी चालक असतील किंवा इथून प्रवास करणारे अनेक वाहनधारक असतील यांना मात्र या रस्त्यामुळं मोठ्या समस्येला तोंड द्यावं लागत आहे. येण्या जाणाऱ्या लोकांनाही इथून जीव मुठी धरून प्रवास करावा लागत असे. अशी परिस्थिती असताना यात्रा नियोजन बैठकीमध्ये या रस्त्याच्या रस्त्याचं काम पूर्ण होण्याबद्दल चर्चा झाली. मात्र हा रस्ता गोंदवलेकर महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्यापर्यंत दुरुस्त करावा अशी मागणी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी केली, पण बांधकाम विभागाचे अधिकारी उडवाउडवीची उत्तरं द्यायला सुरुवात केली. आठ दिवसात हे काम पूर्ण होणार नाही असं स्पष्ट बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलेलं आहे. पण हे काम का होणार नाही, या कामाची वर्क ऑर्डर केव्हाची आहे हे पण बघणं तितकंच गरजेचं आहे. हे काम शिवरत्न कंस्ट्रक्शन यांच्याकडे असून या कामाची मुदत अनेक दिवस बाकी आहे. मात्र केवळ महाराजांचा पुण्यतिथी महोत्सव यामुळं या ठिकाणी दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येणार आहेत आणि या येणाऱ्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना इथला रस्ता सुखकर होणं आवश्यक आहे. मात्र या ठिकाणी रस्ता ओबडधोबड असल्यामुळं इथं या रस्त्यावर पाणी मारलं जात नाहीये, खचखळगे आहेत, त्याबरोबर दगड वर आलेले आहेत, त्यामुळे इथला प्रवास धोकादायक झालेला आहे. आपण पाहू शकता इथून प्रचंड प्रमाणात धूळ उडते आणि उडणाऱ्या धुळेमुळे प्रवाशांचे डोळे सुजत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जे रहिवासी राहण्याला त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळं इथं पाण्याची व्यवस्था होणं ही तर पहिली बाब आहे, मात्र हा रस्ता लवकर दुरुस्त होणं ही सुद्धा महत्वाची बाब आहे. अशी मागणी सुद्धा ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. आपला आवाज न्यूजसाठी अमोल वायदंडेसह संदीप जठार, गोंदवले.
Apala avaj न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.